रामकृष्ण हरी. Vanasptici Olakh ह्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, आज मी आपल्याला ह्या Vanasptici Olakh ह्या चॅनलमधून वनस्पतींची ओळख, औषधी उपाय, तांत्रिक माहिती आणि निसर्ग दर्शन घडवण्याचा प्रयत्न करत आहे. कधी कधी वेळ न भेटल्यावर तुम्हाला फक्त साधे माहितीचे व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, आज तुमचा वेळ न घेता तुम्हाला मी एकदम जबरदस्त असा एक घरगुती उपाय सांगत आहे. हा उपाय आपण करून आपल्या डोळ्यांचे नेत्रज्योत, पूर्ण डोळ्याचे आजार घालवू शकता. इतका जबरदस्त आणि पॉवरफुल उपाय आहे, केलेला उपाय आहे, अनुभवसिद्ध उपाय आहे. हा उपाय आपण करू शकता, इतका पॉवरफुल की आता कॅम्प्युटर युग आहे. माणूस कॅम्प्युटर बसून कॅम्प्युटरवर बसल्यानंतर, सतत मोबाईल हाताळल्यानंतर, मोबाईल वापरल्यानंतर आपल्याला अनेक जणांना डोळ्यांचे आजार येतात, चष्मा लागतात आणि आपल्याला दिसत नाही, डोळे दुखतात, डोळ्यांची आग होते, जळजळ होते, डोळ्यात पाणी येते, असे डोळ्यांचे अनेक प्रॉब्लेम असतात, लांब दिसणे, जवळ दिसणे असे प्रकार आहेत. तर त्याच्यावर मी एक तुमच्यासाठी जबरदस्त असा उपाय घेऊन आलेला आहे. हा उपाय आपण करायचा आहे. साधा, सोपा, सरळ आणि घरगुती उपाय आहे. हा उपाय आपण जर कराल काही दिवस तर आपले पूर्णपणे डोळ्यांचे डोळे खूप दुखतात, जळजळ होते, आग होते, नाही का? तर त्यांच्यासाठी काय करायचंय, आपल्याला गुळवेल घ्यायचा आहे. गुळवेल सर्वांना माहित आहे, करोनाच्या काळामध्ये सर्वांनी गुळवेल उकळून पेलेला आहे. तर गुळवेल आणि त्रिफळा चूर्ण जो कुठल्याही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये, आयुर्वेदिक स्टोअरमध्ये आपल्याला तो मिळून जाईल. तर गुळवेल आणि त्रिफळा चूर्णाचा काढा करायचा आहे आणि ह्या काढ्यामध्ये एक चमचा मध आणि थोडीशी पिंपळी टाकून, पिंपळी तुम्हाला मसाल्याच्या दुकानावाल्याकडे भेटून जाईल, तर थोडीशी पिंपळी मध घालून आणि त्रिफळा चूर्ण आणि गुळवेल काढा करून त्याच्यामध्ये थोडी मध टाकायची आहे आणि थोडी पिंपळी टाकायची आहे आणि असा काढा आपल्याला <clears throat> 1 ते 1.5 महिन्यापर्यंत घ्यायचा आहे. काही दिवस आपण जर हा काढा घेताय, पिताय कब्बर, तर आपल्या डोळ्यांचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, आपल्याला दिसेल आणि डोळ्यांचे सर्व आजार बरे होऊन जातील. एकदम साधा, सोपा, सरळ उपाय आहे. हा उपाय आपण करा. चला, असेच व्हिडिओ आपल्यासाठी मी घेऊन येत राहील. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.